19 वर्षाचा मुलगा हा कामाच्या शोधार्थात इकडे तिकडे भटकत असतो. त्याला मिठाईवाल्याने आपल्या घरी बोलावलं असते काही कामानिमित्ताने. तो खूप गरीब घरचा मुलगा असतो, कधी मजदुरी करतो तर कधी तो फोटोग्राफी करीत असतो. तर हॉटेलवाल्याने त्याला बोलावलं, म्हणजे मिठाईवाल्याने त्याला बोलावलं, तर तो त्यांच्या घरी जातो. पण त्यावेळेस मिठाईवाला घरी नसतो आणि आतून दार बंद असते. तो खूप नॉक करतो, पण आतून कोणीच दार उघडत नाही. आतून आवाज येतो की काय काम आहे, घरी कोणी आहेत नाही, तुम्ही नंतर या. तर तो मुलगा तिथेच वेट करतो आणि त्याला असं वाटते की हा जो आवाज आहे तो हॉटेलवाल्याच्या किंवा मिठाईवाल्याच्या मुलीचा आवाज आहे असं त्याला वाटते आणि तो वाकून बघतो तर ती आंघोळ करताना त्याला दिसते. तो मोबाईल काढतो, तिचे फोटो घेतो, व्हिडिओ घेतो आणि तिथेच थांबतो. 5 मिनिटांनी जेव्हा दार उघडते ती मुलगी, तेव्हा औपचारिक बोलणं होते या दोघांमध्ये आणि तो निघून जातो. पण काही दिवसानंतर तो मुलगा परत त्या हॉटेलवाल्याच्या घरी येतो आणि त्या मुलीला म्हणतो की बघ, तू आंघोळ करताना अशी दिसतेस. त्या मुलीने जेव्हा आपले असे फोटो पाहिले, व्हिडिओज पाहिले, तेव्हा ती खूप घाबरली. तिच्या पायाखालची जमीन हलल्या गेली. ती खूप रडत होती. तिने खूप रिक्वेस्ट केलं, पण तो काही ऐकायला तयार नव्हता. तो तिचे व्हिडिओज आणि फोटोज डिलीट करायला तयार नव्हता. त्यामुळे ती मुलगी खूप रडते, पण त्याला दया तर काही येतच नाही आणि तो तिला विचित्र अशी मागणी करतो. तो तिला संबंध ठेवण्याबद्दल बोलतो. तो तिला म्हणतो की मला तू 50,000 रुपये दे, पण एवढे पैसे त्या मुलीकडे नसतात. त्यामुळे ती खूप रडत असते. तो मुलगा निघून जातो. पण ह्या गोष्टीचं त्या मुलीने खूप टेन्शन घेतलेलं असते. ती खाणं पिणं सोडते, तिचं कुठे मनच लागत नाही आणि ती सारखी दिवसेंदिवस वीक होत चालली होती. हे तिच्या बाबांच्या लक्षात आलं आणि बाबा तिला खूप विचारतात की बेटा, काय झालं तुझ्यासोबत, तू का जेवत नाही आहेस, तुला काही त्रास आहे का, तुला काही प्रॉब्लेम आहे का, तू सांग मला. पण ती मुलगी काहीच सांगत नाही. पण बाबा तिला वारंवार विचारत असतात, कारण त्या मुलीची कंडिशन बघून बाबासुद्धा घाबरून गेलेले असतात की माझ्या मुलीला काय झालं. त्यामुळे ते सारखे तिला विचारत असतात. तर एके दिवशी ती मुलगी सांगते की बाबा, असं असं झालं, तो मुलगा आला होता आणि मी आंघोळ करीत असताना त्याने माझे फोटोज आणि व्हिडिओज घेतलेले आहेत आणि तो आता मला ब्लॅकमेल करतो आहे.
हे त्या मुलीने बाबांना सांगितलं आणि बाबांनी त्या मुलाला गोडी गुलाबीने आपल्या जवळ बोलावलं, आपल्या हॉटेलमध्ये बोलावलं आणि त्याला मारून टाकलं. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आज अशी घटना ही मध्य प्रदेशची आहे. मध्य प्रदेशच्या आग्रा या ठिकाणची ही घटना आहे. तिथे आग्र्यापासून 20 किलोमीटर लांब एक शेती असते आणि त्या शेतीमध्ये एक शेतकरी, म्हणजे ज्याचं शेती असते, तो शेतीमालक तिथे गेलेला असतो. तर गेल्यावरती तो बघतो की आपल्या शेतीवरती खूप आग लागलेली आहे आणि तिथे काहीतरी जळते आहे. तर तो त्या जवळ जाऊन बघतो तर त्याला तिथे निळा ड्रम दिसतो. तर निळ्या ड्रमच्या जवळ जेव्हा तो जाऊन बघतो तेव्हा तिथे त्याला प्रेत असल्यासारखं जाणवलं. त्याने लगेचच पोलिसांना फोन केला आणि पोलीस हे घटनास्थळी पोहोचतात. तिथे पोहोचल्यावरती पोलिसांनी जेव्हा तपास केला तेव्हा ते कळून आलं त्यांना की हे प्रेतच आहे आणि ते अर्ध जळालेल्या अवस्थेमध्ये आहे हे त्यांना दिसलं. त्यांनी सगळीकडे मॅसेजेस पाठवले, वायरलेस मॅसेजेस पाठवले सगळीकडे की कोणी बेपत्ता झालेला आहे का, कोणी गावाबाहेर गेलेला आहे का, कोणाच्याही घरात अशी व्यक्ती असेल जी बेपत्ता झालेली आहे तर त्यांनी पोलिसांना कॉन्टॅक्ट करावा असं त्यांनी सगळीकडे मॅसेज केला. आग्र्याच्या जवळपास जे सगळे ठिकाण होते, जे जिल्हे लागलेले होते, त्या सगळ्या ठिकाणी पोलिसांनी मॅसेजेस केलेले की समजा असा कोणी व्यक्ती असेल तर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावं असं त्या मॅसेजमध्ये होतं. पण कोणाचं काही रिप्लाय आला नव्हता. पोलिसांनी मीडियाला कॉन्टॅक्ट केलं आणि सोशल मीडियामध्ये सुद्धा त्यांनी ही बातमी टाकलेली की असा कोणी व्यक्ती जर असेल तर त्यांनी, म्हणजे ज्या घरचा व्यक्ती बेपत्ता झाला असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करावं, कारण एक प्रेत आम्हाला मिळालेलं आहे. तर असं सुरू असते. तर 18 फरवरी 2024ला लालसिंग नावाचा व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि तो सांगतो की माझा मुलगा बेपत्ता झालेला आहे, तो काही दिवसांपासून दिसत नाही आहे, तो घरी आलेला नाही आहे, तर तुम्ही मिसिंगची रिपोर्ट लिहून घ्या. पण पोलीसवाले तयार नसतात आणि त्यांना आदल्या दिवशी तो मुलगा त्या निळ्या ड्रममध्ये दिसतो. तर पोलीसवाले म्हणतात की तू चल आणि त्या प्रेताला बघून घे. तर लालसिंग जातो आणि बघतो, पण त्याची हिंमत होत नाही त्या ड्रममध्ये त्या मुलाला बघण्याची. आणि तो म्हणतो की नाही नाही, हा माझा मुलगा नाही आहे, मला नाही बघायचं. पण पोलीसवाले त्याला खूप म्हणतात की बघ तू, काहीतरी तुला क्लू दिसेल, हा तुझा मुलगा आहे का, असं वगैरे ते त्याला सारखं म्हणत असतात. पण तो म्हणतो की नाही नाही साहेब, हा माझा मुलगा नाही आहे. आणि तो प्रेताला न बघता तिथून निघून जातो. मग पोलीसवाले त्याला म्हणतात की तुझ्या मुलाची मोटरसायकल याच एरियामध्ये सापडलेली आहे, तर तू बघ ना एकदा. पण तो ठाम म्हणतो की हा माझा मुलगा नाही आहे आणि मी हे प्रेत नाही बघत. पण लालसिंग रोज पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि म्हणतो की माझ्या मुलाची रिपोर्ट तुम्ही लिहून घ्या, तो कुठे बेपत्ता झालेला आहे. पण पोलीसवाले कधी त्याचं ऐकतात आणि कधी त्याला हाकलून लावतात. पोलीसवाले काही त्याची रिपोर्ट लिहत नाही. मग ते जे प्रेत असते शेतामधून जे आणलेलं असते ते ते आग्र्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये पाठवतात पोस्टमार्टमसाठी. तर तिथे काही लोक जाऊन म्हणजे काही लोक जातात आणि म्हणतात की हे प्रेत आमचं आहे म्हणून. आणि ते त्या पोलीसवाले त्या लोकांना, ते राजस्थानवरून आलेले लोक असतात, ते ते प्रेत घेऊन निघून जातात, कारण त्यांना असं वाटते की ते प्रेत त्यांच्या मुलाचं आहे. आणि इकडे हा लालसिंग येतच असतो पोलीस स्टेशनमध्ये, पण पोलीसवाले काही त्याचा रिपोर्ट लिहत नाही. मग तो कोर्टमध्ये जातो आणि कोर्टा थ्रू मग पोलिसांना आदेश दिला जाते की तुम्ही ह्यांची FIR लिहून घ्या. आणि मग नाईलाजाने पोलीसवाले FIR लिहितात आणि तो काही 6 लोकांचे नावं देतो की मला या या लोकांवरती डाऊट आहे, माझ्या मुलाला गायब करण्यामागे ह्या काही लोकांवरती मला संशय असं त्यांना वाटते. तर तो त्याच्यामध्ये म्हणजे 6 लोकांमध्ये एक जो व्यक्ती असतो तो हॉटेलवाला असतो. तर हॉटेलवाला म्हणजे हॉटेलवाला जेव्हा असतो तर तो सांगतो की मला या म्हणजे हॉटेलवाल्यावरती डाऊट आहे म्हणून. तर पोलीसवाले त्या हॉटेलवाल्याकडे जातात आणि त्याच्याशी विचारपूस करतात. आधी जे <clears throat> 5 लोक असतात त्यालाही विचारतात, पण त्यांच्यातनं काही पोलिसांना क्लू मिळत नाही. पण हा जो हॉटेलवाला असतो त्याच्यावरती थोडा डाऊट येते, पण त्याच्याही विरुद्धात असं काही क्लू पोलिसांना मिळत नाही. मग असेच दिवस चाललेले असतात, पण काही शोध लागत नाही. तर एके दिवशी पोलीसवाले त्या हॉटेलवाल्याकडे जातात आणि बोलता बोलता त्याचा मोबाईल हातात घेतात आणि हातात घेतल्यावरती राकेश टाईप करतात आणि तेव्हा राकेशसोबत त्या दिवशी जी चॅटिंग झाली होती ती त्या पोलिसांना दिसते. आता थोडा क्लू त्यांना मिळाला असते तर ते मोबाईलचे CDR काढून घेतात आणि बघतात तर हॉटेलवाल्याचे आणि राकेशचे लोकेशन जे असते त्यावेळेस एकाच ठिकाणी दाखवलेलं असते ज्या दिवशी त्याचा मर्डर झालेला असतो. तर मग पोलीसवाले हॉटेलवाल्याला आपल्या जवळ बोलावतात आणि थोडं सक्तीने विचारतात. तेव्हा तो म्हणतो की हो साहेब, मीच त्या मुलाला मारलेलं आहे, कारण त्या मुलाने माझ्या मुलीचे आंघोळ करतानाचे फोटो घेतलेले आहेत, व्हिडिओज आहेत आणि तो तिला सारखा ब्लॅकमेल करत होता आणि त्याच्यामुळे माझ्या मुलीवरती मानसिक परिणाम होत होता आणि ती डिप्रेशनमध्ये चालली होती आणि हे मला बघवल्या गेलं नाही म्हणून मी त्याला बोलावलं. तो आला आणि त्याच्याच मफलरने मी त्याचा गळा दाबून त्याला मारून टाकलेलं आहे असं हॉटेलवाला सांगतो. आता तो पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. काही लोक या घटनेला म्हणतात की त्या हॉटेलवाल्यांनी बरोबर केलं, पण काही लोक म्हणतात की हे चुकीचं आहे, कायदा हातात घ्यायला नको असं काही लोक म्हणतात. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.